seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. एकापाठी एक WD उत्तर भारतात येण्याची शक्यता असून दक्षिण भारताच्या टोकाला श्रीलंकेच्या दरम्यान थोडी वादळी परिस्थिती आहे. एकूणच हवामानात काय बदल होतो ते आपण बघणार आहोत. आपण जर भारतीय हवामान खात्याच्या अलर्टचा विचार केला तर कोकण किनारपट्टीसह संपूर्ण कोस्टल कर्नाटकापर्यंत उष्णतेची लाट दाखवण्यात आली आहे आणि याचा मुख्य परिणाम म्हणजे जवळपास 30 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तापमान या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. म्हणजे हे उन्हाळ्याचं लक्षण आहे. यापूर्वी धुक्याचं किंवा WDमुळे तयार होणाऱ्या पावसाच्या वातावरणाचा अलर्ट आपल्याला मिळायचा, परंतु आता पहिल्यांदा उष्णतेचा अलर्ट कोस्टल भागामध्ये मिळाला आहे, किनारपट्टी भागामध्ये मिळालेला आहे. हा अलर्ट 16 तारखेला देखील समान आहे. याचा अर्थच असा होतो की आता उन्हाळ्याचे संकेत येऊ लागले आहेत. आज 15 तारखेला उत्तर भारतामध्ये WDचा फारसा प्रभाव दाखवण्यात आलेला नाही. दक्षिणेत देखील कमी दाबाचा विशेष प्रभाव नाही आहे. मात्र दक्षिणेत एक नवीन सिस्टम विकसित होण्याचा अंदाज आहे, मात्र ती अतिशय दक्षिणेला आहे. GFS मॉडेलनुसार श्रीलंकेवर त्याचा सध्या परिणाम होण्याची शक्यता आहे. दक्षिणी राज्यांवर त्याचा किती परिणाम होतो ते आपल्याला 20 तारखेला समजेल. थोडं केरळ, तामिळनाडूमध्ये थोडा परिणाम होईल, या पलीकडे त्याचा विशेष प्रभाव दाखवण्यात आलेला नाही. ही सिस्टम अतिशय दक्षिणेकडून जाताना आपल्याला दिसते. मात्र 24 तारखेला ही सिस्टम केरळ आणि तामिळनाडूच्या बऱ्याच भागात परिणाम करेल असं दिसते. आपण आज 15 तारखेला बघतो की महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी गायब झाली आहे. संपूर्ण किनारपट्टी भागात समुद्र किनाऱ्याला उष्णतामान वाढते. साधारणपणे पुढे हे उष्णतामान वाढत जाईल. उष्णतेची लाट किनारपट्टी भागात दाखवायला सुरुवात झाली आहे आणि साधारणपणे 20 तारखेनंतर हे प्रमाण अधिक वाढेल. त्यामुळे थंडी गायब होते आणि उष्णतामान वाढतंय हे स्पष्ट दिसते. उन्हाळ्याचे हे संकेत आहेत. त्यामुळे आता फार थंडी टिकून राहील असं वाटत नाही.
आपण बघतो की विदर्भ आणि गुजरातसहित महाराष्ट्रामध्ये दुपारचं तापमान हे 32, 33, 34च्या दरम्यान जाण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ दुपारच्या तापमानामध्ये आपल्याला उन्हाळ्याचे पूर्ण संकेत जाणवणार आहेत. म्हणजे आता स्पष्ट आपण हिवाळ्यातून उन्हाळ्याकडे परावर्तित होतो आहोत. साधारणपणे आपण जसं प्रत्येक दिवसाचं हे तापमान बघू तसं याचा मुख्य प्रभावच महाराष्ट्रावर आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपल्याला जास्त उकाडा दरम्यानच्या काळात जाणवण्याची शक्यता आहे. आपण पूर्णपणे बघतो की राजस्थान, गुजरात आणि खास करून महाराष्ट्राच्या विभागामध्ये सर्वाधिक तापमान आपल्याला या ठिकाणी दिसते आणि प्रत्येक दिवशी दुपारचं तापमान हे 30-35 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला CFS मॉडेलने दाखवलेली सिस्टम ही बंगालचा उपसागर पूर्ण व्यापणार हे स्पष्ट दिसते. मात्र त्याचा प्रभाव हा पूर्व भारताच्या काही राज्यांवर पडण्याची शक्यता आहे आणि नंतर ते संपुष्टात येईल. SIPS मॉडेलने अजूनही अंदाजात कुठलाही बदल केलेला नाही मे आणि एप्रिलसाठी. मार्चमध्ये हलका प्रभाव अवकाळी पावसाचा वाढणार आहे, मात्र तो एप्रिल आणि मेमध्ये अधिक राहण्याची शक्यता आहे. मात्र या अंदाजात सातत्याने बदल होणार आहे. आपला अंदाज आता ECMWF मॉडेलनुसार जवळपास 1 मार्चपर्यंत पोहोचला आहे. मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम विकसित होऊन केरळ, तामिळनाडूवर मुसळधार पाऊस होईल. अंदमान निकोबार बेट आणि श्रीलंकेमध्ये याचा अधिक प्रभाव असेल, परंतु मध्य भारतावर केवळ ढगाळ परिस्थिती राहील असाच अंदाज आहे. हाच अंदाज आपण जेव्हा GFS मॉडेलनुसार बघतो तेव्हा मात्र बंगालच्या उपसागरात बनणारी सिस्टम ही विरुद्ध दिशेने जाईल, त्याचा केवळ श्रीलंका आणि अंदमानातच परिणाम होईल किंवा केरळमध्ये अंदाज थोडा परिणाम दिसतोय, या पलीकडे प्रभाव दाखवण्यात आलेला नाही. AIFS मॉडेलने कालपर्यंत मध्य भारतावर पाऊस दाखवला, परंतु आज तो अंदाज बदलला आहे. केवळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला सिस्टम बनण्याचाच अंदाज या ठिकाणी कायम आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण बारकाईने अंदाज जर बघितला तर मध्य भारतावर 1015 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे, केवळ ढगाळ परिस्थिती आहे. पावसाचा अंदाज आता बदलला आहे.
केवळ केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसाचा अंदाज आहे. श्रीलंका, अंदमानात थोडा पावसाचा प्रभाव निर्माण होईल. एक सिस्टम विकसित होईल, परंतु फार प्रभावीपणे ती भारतावर परिणाम करेल असं वाटत नाही. 17 तारखेपासून महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आपण जर पुढे अंदाज सरकवला तर 18 तारखेला ही ढगाळ परिस्थिती थोडी अधिक वाढेल. 19 तारखेलाही महाराष्ट्रात हलक्या स्वरूपात ढगाळ परिस्थिती राहील. हवामानात मुख्य बदल हे 20 तारखेपासून पुढे अपेक्षित आहेत. आपण बघतो की सर्वाधिक ढगाळ परिस्थिती 21 तारखेपासून होणं अपेक्षित आहे. 22 तारखेलाही ढगाळ परिस्थिती मोठ्या प्रमाणात राहणार आहे. 23 तारखेलाही वातावरण खराबच आहे, कारण आपण शेवटचा आठवडा फेब्रुवारीचा हा वातावरण बदलाचा दाखवलेला आहे. तसं पावसाचं वातावरण यापूर्वी मॉडेलने दाखवलेलं होतं, परंतु आता मॉडेल फारसा अंदाज देत नाही आहेत. त्यामुळे आपण 24-25 तारखेला बघतो ढगाळ परिस्थिती देखील केवळ सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागातच आहे. त्यानंतर ढगाळ परिस्थिती देखील कमी होणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी हा तसा बिगर पावसाळी ठरण्याची शक्यता आहे. भारतीय भूभागावर जसाही हवेचा दाब आपल्याला कमी व्हायला सुरुवात होईल असं दिसतंय, तसं ढगाळ परिस्थिती, पावसाळी वातावरण निर्माण होणार आहे. जोपर्यंत हवेचा दाब अधिक आहे तोपर्यंत फारशी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात किंवा भारतात असणार नाही. केवळ उत्तर भारतात WD असणार, या पलीकडे वातावरण नाही. त्यामुळे जसंही हवेचा दाब कमी होईल तसं पावसाचं किंवा अवकाळी पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार होणारी वादळी सिस्टम कशा पद्धतीने पुढे सरकते हे जर आपण बघितलं तर याचा प्रभाव श्रीलंकेच्या आजूबाजूने आहे. त्यानंतर थोडं तामिळनाडूच्या किनारपट्टी भागावर तो परिणाम करू शकतो आणि नंतर बंगालच्या उपसागराच्या मध्यावर जाऊन ती कमजोर होणार आहे. त्यामुळे विशेष प्रभाव नाही. या सिस्टमचा भारतीय हवामानावर फार परिणाम होणार नाही. आपणा आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.